माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक पुढारी. स्थापना 1939. निराधारांची उत्पन्न मर्यादा कधी वाढणार? वार्षिक उत्पन्न 21 हजारांची मर्यादा कालबाह्य. संजय गांधी श्रावणबाळ योजनेपासून अनेक पात्र लाभार्थी वंचित. पन्हाळा इंद्रजित शिंदे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निराधार नागरिकांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना या श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या महत्त्वाच्या योजना कार्यान्वित आहेत. मात्र या योजनांसाठी निर्धारित वार्षिक उत्पन्न मर्यादेमुळे अनेक पात्र लाभार्थी योजनांपासून वंचित राहत आहेत. 21 हजारांची रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा कालबाह्य झाली असून या अटीत बदल करून उत्पन्न मर्यादा वाढवून जास्तीत जास्त नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यावा अशी मागणी राज्यभरातून होत आहे. या योजनांचा लाभ ज्यांना मिळतो, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयांच्या मर्यादित येते. मात्र वाढत्या राहणीमान आणि किमान वेतनामुळे महसूल विभागाकडून इतक्या कमी उत्पन्नाचा दाखला मिळणे अशक्य झाले आहे. परिणामी हजारो निराधार वृद्ध आणि गरजू या योजनांपासून वंचित राहत आहेत. या अटीत तातडीने बदल करून वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 51,000 रुपये करण्यात यावी अशी मागणी होत आहे. वाढलेल्या महागाई दरामुळे दरडोई उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. आज कोणतेही साधे काम केले तरी किमान वेतनानुसार दिवसाचा पगार 300 रुपये आहे, तर मनरेगा अंतर्गत 273 रुपये मिळतात. अशा परिस्थितीत 21,000 रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा कालबाह्य ठरली आहे. त्यामुळे ही अट हटवून किंवा उत्पन्न मर्यादा वाढवून अधिकाधिक लाभार्थ्यांना योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी ग्रामस्थ आणि सरपंचाच्या वतीने करण्यात येत आहे. श्रावणबाळ योजना आणि तिचा लाभ. श्रावणबाळ योजनेअंतर्गत राज्यातील 65 वर्षावरील निराधार आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना दर महिन्याला 1,500 रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळते. यात राज्य सरकाराकडून 1,200 रुपये आणि केंद्र सरकाराकडून 300 रुपये दिले जातात. मात्र उत्पन्नाच्या जाचक अटीमुळे अनेक पात्र नागरिकांना या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि तिचे लाभार्थी. संजय गांधी निराधार योजनेत 65 वर्षाखालील निराधार पुरुष, महिला, अनाथ मुलं, अपंग, गंभीर आजारांनी ग्रस्त व्यक्ती, विधवा, अत्याचारित महिला, तृतीयपंथी, देवदासी, घटस्फोटित महिला आणि कैद्यांच्या पत्नी यांचा समावेश होतो. या सर्वांना 1,500 रुपये प्रतिमाह निवृत्ती वेतन दिले जाते. वृद्धांची मागणी, सरकारची भूमिका. वाढत्या महागाईदरम्यान उत्पन्नाची जुनी अट तातडीने बदलणे आवश्यक आहे. 21,000 रुपयांच्या मर्यादेमुळे अनेक वृद्ध नागरिक व योजनांपासून वंचित राहत आहेत. ही मर्यादा किमान 61,000 रुपये करावी, अशी मागणी देवठाणे गावच्या सरपंच कल्पना पाटील यांनी व्यक्त केली. याबाबत संबंधित विभागाने सकारात्मक निर्णय घ्यावा आणि गरजू नागरिकांना न्याय द्यावा, अशी मागणी सर्वत्र होत आहे. राज्यात अशा हजारो निराधार वृद्ध आणि गरजू आहेत. यांना सरकारच्या व योजनांचा आधार मिळाला तर त्यांच्या जीवनात मोठा बदल होऊ शकतो. पात्र उत्पन्नाच्या जाचक अटीमुळे हे साध्य होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारने तातडीने पावले उचलून ही अडचण दूर करावी, अशी मागणी सर्वसामान्यांतून होत आहे. संजय गांधी निराधार योजनेचा इतिहास. संजय गांधी निराधार योजना 1980 साली सुरू झाली. सुरुवातीला ग्रामीण भागातील उत्पन्न मर्यादा 4,800 आणि शहरी भागासाठी 6,000 होती. लाभार्थ्यांना दरमहा 60 अनुदान दिले जात होते. पुढील वर्षात अटीमध्ये सुधारणा होत गेल्या, मात्र त्या सध्याच्या परिस्थितीत पुरेशा नाहीत. 20 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार वार्षिक उत्पन्न मर्यादा ग्रामीण व शहरी भागांसाठी 21,000 ठेवण्यात आली. कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थी 900 रुपये प्रति महिना अनुदान दिले जात होते. 28 जून 2023 रोजीच्या मंत्रिमंडळात बैठकीत लाभार्थ्यांना दिले जाणारे मासिक अनुदान 1,000 वरून 1,500 रुपये करण्यात आले. यामध्ये एक किंवा दोन अपत्य असलेल्या विधवा महिलांनाही याच स्वरूपाने अनुदान लागू करण्यात आले. वाढत्या महागाई दरम्यान उत्पन्नाची जुनी अट तातडीने बदलणे आवश्यक आहे. 21,000 रुपयांची मर्यादा कमी असल्यामुळे अनेक पात्र लाभार्थी योजनांपासून वंचित आहेत. ही मर्यादा किमान 51,000 करावी, अशी आमची मागणी आहे, ज्यामुळे गरजू नागरिकांना योजनांचा लाभ मिळेल. युवराज पाठक, लोकनियुक्त सरपंच. वाढलेल्या महागाईमुळे सुधारणा गरजेच्या. महागाई दरम्यान 21,000 रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा तांत्रिकदृष्ट्या कालबाह्य ठरली आहे. आजच्या परिस्थितीत जरी एखाद्या व्यक्तीने साधे काम केले तरी त्याचे दिवसाचे किमान वेतन 300 किंवा त्याहून अधिक आहे. अशा स्थितीत मनरेगा अंतर्गत काम करणाऱ्या मजुरांनाही ही योजना लागू होत नाही.
My Kolhapur edition, January 21, 2025, page number 12, powered by Hirlego.com. धन्यवाद.